CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महालक्ष्मी संस्थान सावरा येथे उत्साहात कार्यक्रम पारसावरा येथे माहेरवाशी आल्या गौराई. गौराईला विदर्भात महालक्ष्मी म्हटलं जातं. भाद्रपद महिन्याच्या सप्तमीला ज्येष्ठ नक्षत्रावर ज्येष्ठ गौरीचं आगमन होत असून 2.5 दिवसाचे माहेरपण असलेल्या गौराईंना पंचपक्वानाचा पाहुणचार केला जातो. गौरी आव्हान, गौरी पूजन आणि गौरी गणपती विसर्जन असं 3 दिवस महत्वाचे असतात. मनोभावे पूजा अर्चना, भजन, आरती करून जड अंतःकरणाने निरोप दिला जातो. असा हा सावरा येथील 105 वर्ष पुरातन महालक्ष्मी संस्थान येथे पूर्वपार चालू आहे. या संस्थानला 1918 मध्ये भूमी स्वामी पुताई दसराज माळी सावरा यांनी महालक्ष्मी संस्थानला शेत सर्व नंबर 137, 1 हेक्टर 80 आर, 4 एकर 17 गुंठे स्वखुशीने बक्षीसपत्र करून दिले. तेव्हापासून दरवर्षी महालक्ष्मीचे आगमन भक्तिभावाने पूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असून या पर्वावर माळी पंच मंडळी या कार्यक्रमाचे आयोजन करत असते. तसंच गावामध्ये 12 ठिकाणी महालक्ष्मीचे आवाहन करण्यात येते. यामध्ये गजानन सपकाळ गुरुजी, सुधाकर राव भराटे, हनुमंत सपकाळ, रावसाहेब सपकाळ, नितीन काळे, नरुभाऊ सपकाळ, साहेबराव जवंजाळ, उद्धवराव सपकाळ, किसनराव महाले, उद्धवराव जवंजाळ, नारायण सपकाळ, सुनील काकड, धनंजय चौधरी अशा भाविक भक्तांच्या घरी 2.5 दिवसाच्या माहेरवाशीचे आगमन होऊन मनोभावे पूजा अर्चना करून महाप्रसादाचे आयोजन केला जातो व तिसऱ्या दिवशी सर्व महिला मंडळांच्या वतीने आरती करून मनोभावे व जड अंतःकरणाने भावपूर्ण निरोप दिला जातो. अशी ही अखंड परंपरा सावरा गावी चालू आहे. ज्येष्ठ गौरीचा सण महिलांसाठी खूप आनंदाचा आणि उत्साहाचा असतो. CT India News साठी उपसंपादक नरेश पुणकर, अकोला.